शहराला व्यसनमुक्त करण्याच्या मोहिमेअंतर्गत पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्या नेतृत्वाखाली मोठी कारवाई करत उद्यमबाग पोलिसांनी गांजाच्या मोठ्या साठ्यावर छापा टाकून तेवीस किलो आठशे चाळीस ग्रॅम गांजा जप्त केला आहे. एकूण दहा लाख अकरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणात तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर तिघे अद्याप फरार आहेत. आकाश दिलीप दोडमणी वय पंचवीस, निखिल गोपाल सोमजीचे वय एकवीस आणि विरेश चंद्रय्या हिरेमठ वय एकोणीस या तिघांना अटक करण्यात आलं आहे. त्यांच्याजवळून सुमारे सहा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा गांजा, एक कार, सहा मोबाईल फोन, वीस हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. नदीम नदाफ राहणार मच्छे बेळगाव व सद्दाम सय्यद कनगला, राहुल चव्हाण शिरपूर महाराष्ट्र हे फरार असून यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक डी के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Kiran Honkatti व त्यांच्या पथकाने केली.